हो. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. म्हणजे ज्या माता पित्याने जन्माला घातलं ते धन्य कोण सांगत आहे? तुकोबाराय सांगतात. म्हणजे कोणते? आज या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमामध्ये जे निमित्त आहे, पण संत आले घरा तोची दिवाळी दसरा, आणि तो दिवाळीचा म्हणजे वडिलांच्या हा वर्षश्राद्धाच्या निमित्ताने त्यांची दिवाळी आज खऱ्या अर्थाने आहे. कारण का? नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
ए नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नाचता नाचता देवाचा गेला पितांबर.